नमस्कार, आज आपण पाहूया मराठी संस्कृतीमध्ये लहान बाळाचे 6 महिन्यापासून ते 5 वर्षापर्यंत बोर न्हाण्याचा कार्यक्रम केला जातो. हा बोर न्हाण्याचा कार्यक्रम म्हणजे नेमकं काय, कधी करावा, केव्हा करावा आणि कसा करावा, एकदम सोप्या पद्धतीने आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर इथे या अन्वयचे 5 वर्ष झालेले आहेत आणि याचा बोर न्हाण्याचा कार्यक्रम आहे. संक्रांतीला बोर न्हाण्याचा कार्यक्रम करावा असं मराठी संस्कृतीमध्ये सांगितलेलं आहे. संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत तुम्ही हा बोर न्हाण्याचा कार्यक्रम पुढे करू शकता. हळदी कुंकवाचा कार्यक्रम सोबत हे दोन्ही कार्यक्रम केले तरीसुद्धा चालतील. साधंसं घरी डेकोरेशन करायचं आहे, डेकोरेशन केलं किंवा न केलं तरीसुद्धा चालेल. पतंग इथं नथची डिझाईन बनवलेली आहे. हे घरामध्ये छान हळदी कुंकवानिमित्त डेकोरेशन केलेले आहे. लहान मुलांना बोर न्हाण्यामध्ये बोराचे अत्यंत महत्त्व आहे. बोर, चॉकलेट, गाजर, आवळा, कुरमुरे, तसंच यामध्ये तिळगुळ, बताशा हे गोड पदार्थसुद्धा घेतले जातात. छान घरी बनवलेले हे हलव्याचे दागिने आहेत. हे घालून काळे कपडे घालून मुलांना 5 बायकांनी त्यांना हळदी कुंकू लावायचे असते आणि त्यानंतर आपण त्यांना छोटी मुलं बोलवून त्यांच्या ह्या पदार्थाबद्दल त्यांना माहिती सांगितली जाते. इथे एक पारंपरिक पद्धत आहे, ते म्हणजे कापसाचे बोळे. कापूस हा मुलांच्या डोक्यावरून टाकला जातो ह्या बोर न्हाण्याच्या कार्यक्रमामध्ये. तर त्याची एक कारण पद्धत आहे की बोर न्हाण्या करताना जसे केस पांढरे होईपर्यंत लहान बाळाला आयुष्य लाभू दे असं म्हणून ते कापसाचे बोळे त्या लहान बाळाच्या अंगावरती टाकले जातात. केस पांढरे होऊपर्यंत म्हणजेच म्हातारी येऊपर्यंत बाळाचं आयुष्य वाढू दे असं याच्या मागची पद्धत आहे. तर इथे आपण प्रत्येकाने इथे 5 सवासणीने बाळाला ओवाळलेले आहे. त्यानंतर थोडंसं फोटोशूट केलेले आहे. मुलांनीसुद्धा खूप गंमत केली. काही काही संस्कृतीमध्ये बोरन्हाणे ते का करतात, कशाबाबत, काय पद्धत आहे हे सुद्धा माहीत नसते आणि ह्या लहान मुलांनी अगदी सहज त्यांना ह्या गोष्टी अगदी आतुरतेने त्याबाबत जाणून घेत होते. मुंबई आहे, मुंबईमध्ये आजूबाजूला वेगवेगळ्या समाजाचे लोक राहतात, म्हणजे त्यांच्यामध्ये हे प्रोग्राम होतात, काही जणांच्यामध्ये होत नाही. तर ही एक आपली संस्कृती जतन करण्याची आणि आपली ही पद्धत पुढे टिकून राहावी म्हणून प्रत्येकाने हा प्रयत्न तर करायलाच हवा.
तर एक कौतुक असतं, चार माणसं आपल्या घरी येतात जातात आणि मुलंसुद्धा आनंदाने खुश होतात, म्हणून हा कार्यक्रम केला जातो. तर इथे सर्व शेजारील मैत्रिणी, आपले नातेवाईक यांना बोलवलेले आहेत, आमंत्रित केलेले आहे. तर हे पहा, या पद्धतीने आता हे चॉकलेट, हरभरा, गाजर, आवळा हे सर्व एका मोठ्या भांड्यामध्ये घेऊन आपल्याला मिक्स करायचं आहे. आणि हे आता ह्या मोठ्या भांड्यामध्ये आपण आता हे मिक्स करायचं आहे आणि 5 बायकांनी ही त्या बाळाच्या अंगावरून टाकायचं आहे. हे मुलांनी खाली हे चॉकलेट वगैरे गोळा करायचे आहे. पूर्वीच्या काळी मुलांना चॉकलेट, बिस्किट ह्या गोष्टी खूप कमी भेटायच्या आणि ह्यामध्ये खूप मोठा आनंद असायचा. बोरन्हाणाचा कार्यक्रम असला की सगळे आनंदाने त्या प्रत्येकांच्या घरी जायचे आणि हा खूप मोठा उत्साह वाड्यामध्ये साजरा व्हायचा. पण आता मुलांना चॉकलेट, बोरं ह्या गोष्टीमध्ये एवढा फारसा आवड दिसत नाही, कारण थोडाफार हे पद्धतीनुसार बदल होतच जातो आणि मुलांना एवढी तरीही या मुलांनी खूप उत्सुकता दाखवलेली आहे. प्रत्येकाने आवडीने चॉकलेट फक्त उचललेले आहेत. बोरं, आवळा हे कुणीही मुलांनी जास्त घेतलेले नाही. पण आपल्या वेळेला त्याची खूप ओढ असायची चॉकलेटची, बिस्किटची. तर या पद्धतीने हा बोरन्हाणाचा कार्यक्रम प्रत्येकाने साजरा करावा आणि एक आनंद छोट्या मुलांना होत असतो. हे फोटोशूट आमच्या सर्व मैत्रिणींचे आम्ही नंतर फोटो काढलेले आहेत आणि तेच फोटो इथे लास्टला एक आठवण म्हणून ठेवलेले आहेत. तर या मैत्रिणी दूरदूरच्या आहेत, कोणी जवळ राहतं, कोणी लांब जातं, पण एक आठवण ही कायमची राहते. तर असाच हे आमचा फोटोशूटचा हा व्हिडिओ आहे. धन्यवाद.